मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले एका ब्राह्मणाचे चित्तथरारक चित्तथरारक उदाहरण आपण या भागात पाहणार आहोत. सन अठराशे एकाहत्तर साली राजापूरचा हनुमंतराव हा ब्राह्मण इंग्लंडला गेला. हा पहिला ब्राह्मण होता जो परदेशात गेला. त्या अगोदर भारतातील कोणीही परदेशात जाण्याचे साहस करू शकला नाही, कारण परदेश गमनावरच ब्राह्मणांनी कठोर प्रतिबंध लावले होते. इंग्रजांचे सहकार्य मिळावे या उद्देशाने त्याला रघुनाथ पेशवे यांनी इंग्लंडला पाठवले होते. तेथे गेल्यानंतर सुद्धा हनुमंतराव आपली पाठपूजा आणि रोजची स्नान संध्या विसरला नाही. नियमित स्नान संध्येमुळे तो तेथेच आजारी पडला. मरता मरता तो कसाबसा वाचला आणि भारतात परतला. राजापूरला आल्यानंतर तेथील ब्राह्मणांनी त्याचा बहिष्कार केला. त्याला त्याला वाडीत टाकले आणि त्याचा यथेच्छ छळ सुरू केला. त्यांच्या छळाला कंटाळून हनुमंतराव महाराष्ट्र सोडून गुजरातमधील भडोच येथे राहायला गेला. परंतु ब्राह्मणांनी तेथेही त्याला सुखाने जगू दिलं नाही. तो या छळाला कंटाळून शेवटी मरण पावला. दुसरे उदाहरण तेही मद्रास येथील रामानुज नामक एका ब्राह्मणाचे आहे. हे उदाहरण स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोण एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे अडतीस रोजी पुणे येथे भरलेल्या अकराव्या अस्पृश्य विद्यार्थी संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणात सांगितले. त्याचे विवेचन करताना ते म्हणतात, दीर्घोद्योग व कष्ट करण्याने यश प्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काही होणार नाही. केवळ पदव्या संपादन करणे म्हणजे ज्ञान नसून शिक्षकाच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेली साधनसामुग्री होय. विश्वविद्यालयाच्या पदव्या व बुद्धिमत्ता याचा काही संबंध नाही. या बाबतीत एक म मननीय उदाहरण आपल्या माहितीसाठी देईन. मरहूम सात व एडवर्डच्या नंतर पंचम जॉर्ज हे जेव्हा एकोणीसशे अकरा साली गादीवर बसले, त्यावेळी ते हिंदुस्थानात येऊन गेल्यानंतर हिंदुस्थानातील विश्वविद्यालयांना त्यांनी अनेक लाखांची ग्रँट दिली. अर्थात ग्रँटच्या रकमेतून गणितशास्त्रात पारंगत असलेला प्रोफेसर बोलावून त्याचा लाभ आपल्या देशास देण्याचे ठरले व त्याप्रमाणे त्यास बोलावण्यात आले. मजकूर नावाचे ते प्रोफेसर होते. जे एम जे एम ए असतील त्यांनीच या क्लासला हजर राहावे असे ठरले. त्यावेळी मद्रास येथे रामानुज नावाचा ब्राह्मण गृहस्थ रेल्वेच्या ऑफिसात दरमहा वीस रुपयेवर काम करणारा एक कारकून होता. त्यास आपले काम सांभाळून या गणित पारंगताची व्याख्याने ऐकण्याची इच्छा अनावर झाली. त्याने आपल्या व्याख्यानाला मला हजर राहण्याची परवानगी मिळावी म्हणून विनंती केली.
परंतु रामानुज हा नुसता मॅट्रिकच असल्याने त्याला काही समजणार नाही असे प्रोफेस प्रोफेसर मजकूर यांना वाटले. तथापि रामानुजास यायचे असल्यास त्याला वर्गात हजर राहण्याची परवानगी देण्यात आली. रामानुजने त्या प्रोफेसरची पाच सहा व्याख्याने ऐकली, परंतु दर व्याख्यानाच्या वेळी तो गणितशास्त्रात पारंगत असलेल्या प्रोफेसराची भाषणे ऐकण्याऐवजी आपल्या वहीवर दुसरे काहीतरी लिहित बसे. त्यामुळे प्रोफेसर मजकूर संतापून त्यांनी त्यास खूप दोष दिला. दिलेल्या संधीचा तू दुरुपयोग करीत आहेस म्हणून म्हटले. त्यावर रामानुजने सांगितले की महाराज, आपण आज शिकवित आहात ते गणिताचे प्रमेय मी विद्यार्थी दशेत दशेतच सोडवलेले आहेत. त्यात नवीन असे काही मला आढळत नाही. इतकेच नव्हे तर यापुढील प्रमेयसुद्धा मी वहीवर सोडवून ठेवलेली आहेत, ती मजजवळ आहेत. प्रोफेसर मजकूर यांनी त्याच्या वह्या तपासल्या. त्याने गणितशास्त्राचे मोठमोठे अजब प्रॉब्लेम सोडवले होते. ते पाहून प्रोफेसर मजकूर यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियास लिहून कळवले की जो इसम गणितात इतका पारंगत आहे त्यास खरडे घासण्यास दरमहा वीस रुपये पगारावर ठेवण्यात आले असल्याने त्याने खेद प्रदर्शित केला. इतकेच नव्हे तर सदर प्रोफेसरांनी त्यास विलायतेस बोलावून त्याच्या ज्ञानाचा फायदा घेण्यासाठी त्यास बड्या पगारावर गणितात पारंगत असल्याने तेथील लोकांना गणित शिकवण्यासाठी नेले व आपण स्वतः त्याचा विद्यार्थी झाला. परंतु रामानुज हा ब्राह्मण असल्यामुळे त्याचे ब्राह्मण्य त्याच्या आड आले. त्याने विलायतेला जाताना आपल्याबरोबर लागणारी स्वयंपाकाची सारी सामुग्री नेली होती. विटाची चूल करून त्यावरच स्वतः स्वयंपाक करून तो जेवत असे. युरोपियन्स हे यवन आहेत तेव्हा त्यांचा केवळ स्पर्श झाल्यामुळे सकाळ संध्याकाळ त्यास थंड पाण्याने स्नान करावे लागेल. इंग्लंडमध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये जेथे you European लोक फार झाले तर शुक्रवार खेरीज स्नान करत नसत, तेथे हा पठ्ठा सकाळ संध्याकाळ थंड पाण्याने स्नान करत असे. निरं निरंतर स्नानाने त्यास न्यूमो न्यूमोनिया झाला आणि त्यातच त्याचा अंत झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले हे एका ब्राह्मणाचे चित्तथरारक चित्तथरारक उदाहरण. ब्राह्मणांनी अनेक निर्बंध घालून स्वतःच स्वतःच्या गळ्याभोवती फास ओढून घेतला आहे, हे त्याचे एक जिवंत उदाहरण. यासारखे हजारो नाही तर लाखो उदाहरणे आहेत. आपण बनवलेल्या जाळ्यातच आपण अडकायचं, आपणच इतरांसाठी बनवलेल्या खड्ड्यात आपणच पडायचं. निसर्ग कुणालाही माफ करत नाही. इथेच जगायचे आहे, इथेच भोगायचे आहे, इथेच मरायचे आहे, दुसरा मिथ्या जन्म नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.